उपमुख्यमंत्री eknath shinde रात्री उशिरा mhahableshwarमध्ये दाखल झाले आहेत. दिल्ली वारी नंतर उपमुख्यमंत्री eknath shinde रात्री mhahableshwarमध्ये दाखल. कुटुंबाच्या सोबत उपमुख्यमंत्री eknath shinde mhahableshwarमध्ये ब्राईटलँड हॉटेलमध्ये मुक्कामी. साडेदहा वाजता मुंबईकडे रवाना होणार आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.